राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि भयानक अशा भयानक युगामध्ये, कलियुग आहे, भयानक युग आहे, त्यामध्ये सुद्धा आपलं स्वागत आहे. फक्त सांगणं एवढंच आहे की ह्या भयानक युगामध्ये आपली जी सबस्क्रायबर फॅमिली सगळी ही सुखी सुरक्षित राहावी आणि त्यांच्यासाठी हा प्रयत्न. आणि अजून आतलं सत्य सांगतो, आतलं सांगतो, तुम्ही मी व्हिडिओ बनावा, तुम्ही ते बघावा आणि त्यातून मला पैसा मिळावा, हे सुद्धा सत्य आहे. म्हणजे ताकाला जायचं आणि भांड्याला पोहता अशातला हिशोब नाही. काय आहे ती खरं विषय असा आहे की शरीर संबंध करत असताना किंवा शरीर संबंधाचा हा जो विषय वासनेचा, ह्याला काही मर्यादा आखलेल्या आहेत. ती मर्यादा जो ओलांडीन ना तो तोंडासून जाणार आहे. आपली जीभ आतून काळी आहे, खरं आहे, काल बी होतं उद्या बी राहणार आहे, ते तोंडासून जाणार. कसल्या प्रकारे जाईन सांगता येणार, पण जाणार शंभर टक्के. ह्या वासनेला व्यसन अध्यात्माचीच आहे फक्त, दुसरं काही टाळू शकत नाही. स्वतःच्या मनाची व्यसन ठेवा, अध्यात्माची ठेवा, नाही तर लय अवघड आहे. घटना इतकी भयंकर घडली की राडा केलाय हा नात्याशी केलाय, रक्ताच्या नात्याशी केलेला आहे. आणि ते संबंध नेमका काय विषय आहे थोडीच काटून सांगतो बरं का, थांबा जरा. रायगड कोकणभूमी देवभूमी म्हटलं जातं. आता ते भूमी भूमीचा काही संबंध नसतो, सगळी माणसं इथून तिथून फक्त प्रदेश बदलतो, माणसाची मानसिकता चांगली आहे तिथं, वाईट बी आहे, नीचपण आहे. काय नेमका विषय काढलाय आपण बघू. न रायगड जिल्ह्यात नागोठणे नागोठणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. वांगणी फेमस गाव आहे, मोठं गाव आहे. ह्या वांगणीमध्ये एक महिला राहते, तिचं नाव आहे कुसुम पगारे, विधवा आहे, वय वर्ष अठ्ठावीसशे असू द्या. हाताला काम आहे, काय खुरपाय जात नव्हती. बारावी झालेली असल्यामुळं त्यांनी एक कोर्स केला नर्सिंगचा आणि पेन येथील एका रुग्णालयात ती नर्सचं काम करते. आता विषय असा आहे की पहिलं माणसाला गरज काय याची असती, हाताला काम पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. शरीर ओके राहतं, व्यायाम होतो, चार पैसे मिळतात. पैसे गरजेचे काय आहेत, उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त पैसाच लागतो. तसं पैशाशिवाय माणूस जगू शकत नाही. माणसाच्या शरीरात रक्ताला जेवढी किंमत आहे तेवढी पैशाला आहे आजच्या काळामध्ये. कष्ट करा भाकर खा, ह्याप्रमाणे चालले. आणि जे चालतात ते ओकेच आहेत, त्यांचा विषय नाही. अजून पाहिजे, अजून पाहिजे, लोकांचं पाहिजे, टेबला खालून पाहिजे, पाकिटं पाहिजेत, कार्यक्रम ओके होणार. नियती कुठल्याही प्रकारे त्याला लागायचं, ह्याला बीपी होणार, शुगर होणार, पोर पोरग गुन्हेगार ठरणार, तिसरी पिढी तर अशी होणार ती आज्याने कमावलेलं इकून खाणार. तळतळाट फार वाईट, लोकाला कळत नाही. जिथे तवर दुसऱ्याचा लुबाडायचं, दुसऱ्याचं घ्यायचं, जे घेती देती ते नरकाशी जाती, तुकाराम महाराज सांगून ठेवले. ह्या घटनेमध्ये ही जी कुसुम पगारे नर्स होती, विधवा आहे, विना पाश म्हणजे त्याला म्हणायचं पोरगं बिरगं काय नाही, अशी राहत होती. आता ही राहायला वांगणीला आणि पेन या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी ते कामाला चाललं होतं. उदरनिर्वाहाचं साधन व्यवस्थित चाललं होतं सगळं. जीवनामध्ये अचानक ट्विस्ट आला. असं काय आलं, गुणाटवाडी या ठिकाणी, ही पण नागोठण्याच्या जवळची आणि वांगणीचं आणि त्याचं अंतर सात आठ दहा दहा बारा किलोमीटर असं लय लय नाही. त्या गुणाटवाडीचा एक पोरे आहे, त्याचं नाव आहे नितीन तापकीर. हा बावीस वर्षाचा त्यांना बांड, हा दहा पंधरा मिनिटाला हायड्रोलिकवर उचलणारा, असं पाठ झोपेतून उठलं होतं पार लाकडावानीच कडाक अशा स्वरूपाचं पोरग, एकशे पन्नास सी सी यमा डोंगाखाली गाडी फिरवायला इकडं तिकडं, टी शर्ट जीन्स, सडपातळ पोरे आहे उच्याला, पण ओ टी टीमधला असं कदाचित ऑल टाईम टाईटमधला पोऱ्या, पण तेवढंच टाईट दिमाग पाहिजे त्या वयामध्ये. असं आहे की त्या वयात एक गोल पाहिजे, गोल आपल्याला काय लक्ष पाहिजे, एम पाहिजे, काय करायचे, स्वतःला कसं सिद्ध दाखवायचं. देवाने मिशा दिल्या ना वाटावर, याचा उपयोग हे पुरुषत्व आहे. हा, आणि पुरुषाचा सगळ्यात मोठा दागिना काय माहिती आहे का? कर्तृत्व. त्यांनी काय कमावलं, काय नाही पैसे कमावता आलं तर इज्जत कमवा, असं माझं म्हणणं आहे. हा पोऱ्या ह्याची सख्खी आत्या आहे ही कुसुम पगारे, वडिलांची लहान बहीण सर्वात, ती अठ्ठावीसची हा बावीसचा. काही संबंध आहे का? आता आत्याचं नातं म्हणलं का आहे का विषय, फॅमिली मेंबर पण नाही. हा काय ह्याच्या पोटात वाईट वाईट नव्हतं, ह्याच्या पोटात पाप नव्हतं, काय नव्हतं. ह्यो जायचा ह्याला वांगणीला तिच्या घरी, मुक्कामी एक दिवस असाच राहिला. त्या आत्याचा एक प्रॉब्लेम होता कुसुम पगारेचा. काय होता माहिती आहे का? अर्धशिशीचा तिला त्रास होता, अर्ध डोकं दुखणे, भयंकर प्रकार असतो. कधी इकडून दुखतं, एका डोळ्यातून फार पाणी येतं ना, असं इंचाने डंख मारा असं ठणका बसतात त्या मेंदूमध्ये. अर्धशिशी आजाराची एक, त्याचा परफेक्ट उपाय तुम्हाला सांगतो, आयुष्यात तुम्हाला अर्धशिशी होणार नाही. हा, नाही जर तुम्हाला फरक पडला तर कमेंटमध्ये येऊन शिव्या घाला मला, बस का मग. हा, पण मी तुम्हाला उपाय सांगतो बरं का. हा, काय झालंय, हा तिथं मुक्कामाला गेला. आता तिथं ती डोकं दुखत होतं, कवा दुखायचं कवा, पण ती स्वतः नर्स असल्यामुळे ती काय करायची, इंजेक्शन घ्यायची, पेन किलरच. पेन किलर म्हणजे वेदनाशामक, स्वतःची स्वतः हाणायची. नर्स आहे म्हणलं तिला सगळ्यांना असा माहिती आहे, असं असतं. ती इंजेक्शन घेतलं तिला आठ पंधरा दिवस महिनाभर ते कधी मधीच ती म्हणजे एखाद्या वासनात माणसाचा कसा कवा मग किडा उठतो तसा तिचं ती डोकं उठायचं, बाबा उठून दे, आपल्याला त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. ती स्वतः उपचार करून घ्यायची. इथं डोकं काल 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 करायला लागलं, ह्यो आला म्हणला आता काय असन, किडूक मिडूक घेऊन आला असन काय, इकडून देवाणघेवाण होतीच काय असलं की. म्हणजे आता लय उशीर झाला, मी काय आता जात नाही म्हणली झोप इथंच. तिथं डोकं दाबतं, त्याला डोकं दाबायला सांगितलं, त्यांनी डोकं दाबलं, तिने दाबून घेतलं. हे नात्याचं बंध, सामाजिक बंधन हे हे विसरून हा जो नितीन तापकिरे याला आकर्षण उत्पन्न झालं त्या महिलेविषयी. आता नातं नव्हतं, आता काय, आणि हे होऊ शकतं भयानक युगात, ध्यानात ठेवा. तिला त्याचा हुसासा मारायला तिचा देह दिसायला लागला आणि शोभी गडी झोपताना अंडरपॅन्टन बनायला होच काय, त्यांनी रात्रीच्या वेळेस काय होणार आहे, खलास तर नाही करायची ना, मानसिकता बघा. आणि मृत्यूचं कारण माणूस मृत्यूपर्यंत कसं जातं एवढं बघा, काय खलास तर नाही करायची ना, एखादी मुस्काडी थानीन, शिव्या घालीन, बुवा रातचं बाहेर काढीन, याच्या पलीकडे काय करणार आहे. मी आपल्या एस टी स्टँडमध्ये लाईटीत कोणातरी पुढं लाईटी बिटी असतात तिथं थांबन आणि जाईन निघून. त्यांनी डायरेक्ट फोर प्ले चालू केला, ती पाटकून जागी झाली. आता प नवरा गेल्यानंतर एक दोन तीन वर्षाचा गॅप तिचाही पडला होता. मग तिने अक्कल नको का, टाळी एका हाताने वाजत नाही की बाबा त्याला जिड करणं, दूर करणं किंवा त्याला रागावणं, काय असेल ती एखादी वाण टाकणं, कानफडीच मारणं, की हे योग्य आहे हे अयोग्य एवढं तर कळतं ना. हे काय अन्नच खात्यात ना, दुसरं तर काय खात नाही ना. तिला गोड वाटायला लागलं. लाईट मग बंद झाली. नात्याचा रक्ताचा विसर पडून दोन देह फक्त स्त्री पुरुष एकमेकाला इतके बिडले, पार रिंगसू रिंगसू काढली बाई त्यांनी पार. हा आता विषय असा झाला, घटना घडली तिच्या मर्जीनुसार घडली, त्याच्या मर्जीनुसार घडली. आता मिया बीबी राजे तो क्या करेगा काजी, विषय नाही. यांनी लाज लज्जा इज्जत आबरू सगळं पासनात गुंढाळून ठेवून दिलं. आणि हा प्रकार अनैतिक संबंधामध्ये झाले, असे जुळत्यात जुळले. यांनी दोघांनी मिळून सोमवार ते रविवार कमीत कमी एखाद्या दिवसाचा गॅप पडायचा बा, पण दिसाड ठोक्या चालू, सोपं नाही. रंगारंग कार्यक्रम. हा त्या साईडच्या भिंती वरचा पत्रा आणि लाईटसुद्धा घाबरली असं यांचं धिंगाणा बघून, लय अवघड आहे जगाचं, करून द्या.
त्यांना वाटलं मी म्हणजे कोण, मी म्हणजे तू म्हणजे कोण, झाटपण नाही. हे दुनिया चालते एका विशिष्ट पावर ताकदीवर शक्तीवर चालते. तुमच्या माझ्या सांगतो, कितीही नांगानाच करा, ही जमीन ही अशी भूमी आहे की ही जे लय अति झालं, अनैतिक झालं की ती पोटात घेतल्याशिवाय राहत नाही, नष्ट करून टाकणार तुम्हाला. माणसाचा मेल्यानंतर अख्खा देह जरी जाळला दोनशे पन्नास ग्रॅम साधारण मातीच शिल्लक राहते. आणि ती जी माती मानवी देहाची, ती माती आणि आपल्या जमिनीवरची माती ह्याच्यात जे घटक आहेत ते सेम आहेत. किती मोठे विशेष, हा किती मोठे विशेष आहे बघा. म्हणजे मातीतला देह मातीत. हा आता विषय असा आहे, रंगारंग कार्यक्रम तर चालू झाला बा, होऊन द्या. हा कार्यक्रम पाच ते सहा महिने चालला. मग तुम्हाला माहिती आहे एक जगाचा नियम आहे. आता नियतीन दखल घेतली की लई वाईट चालले बुवा इथं, ह्याचा थोडा कार्यक्रम राबवायला पाहिजे. बघा काहींचे संबंध चाळीस चाळीस वर्ष चालू आहेत, अजून त्यांना कुठं दगा फटका नाही, काय नाही. तुम्ही म्हणता हे कसं काय, कसं असतं, काही सजा ह्या लगेच, काही सजा ह्या म्हातारपण एखाद्या आजाराच्या रूपात, काही सजा ह्या मृत्यूनंतर गरुड पुराणानुसार. असा विषय आहे. कोणी सुटत नाही ज्यातून. आणि जो नीतिमत्तेने जाई ना, आता बघा आनंद घ्यायचा ना जीवनाचा, काढा थोडा वेळ दहा पंधरा दिवस. माऊलींची पालखी आहे, तुकाराम महाराजांची पाल पालखी, कुठल्याही पालखी चार आठ दिवस बघा, त्यात बी वाईट असतं चांगलं असतं, ध्यानात ठेवा, वाईट सोडून द्यायचं आणि चांगल्याकडे चालायचं, असा विषय. आनंदाचे ना, असं करत नाही लोक. ह्या घटनेमध्ये काय झालंय, रंगारंग कार्यक्रम पाच सहा महिने चालला होता, कोणाची कोणाला तपास नाही. ह्या नितीनचे आईवडिलांची एक गोष्ट लोकात आली, आणि पोरगा बाहेर गावी लय मग मला राहतोय, पण त्यांना असं म्हणजे कसं होतं, नीचपणाचा पण एक कळस जर गाठला तर पुढच्याला शक्यतो कळत नाही की बाबा काय असेल, असा विषय असतो, पण नीचपणा येतो. हे चाललेलं असताना नियतीन दखल घेतली आणि अशी बुद्धी सुचली. सुरुवात कशी होते बघा, फक्त कारण वेगळं असतं, प्रत्येक वेळी मी कारणच सांगतो, कारण वेगळं असतं पण अंत हा शेवट नक्कीच. त्या कुसुम पगारेच्या बुद्धीत मेंदूत माणूस आहे, विचार करणार, बोलणार, काय बोलली असेल बाई, तू लय फोकट बाजीराव आहे म्हणली, जमायचं नाही, तू मला ठराविक रक्कम, तुझ्याकडे पैसा आहे बऱ्यापैकी, मी आपली करते का, हिला काय बारा हजार पगार, तिच्या काय इच्छा असते हे, पण आता आलाय स्वार्थ. बघा हे मोह मोह जाया माळ माया जाल कसंही, आता आला स्वार्थ. ती म्हणली मला तू एक पाच हजार रुपये दे, मला लागतात, लय गरज आहे. <clears throat> ह्याला वाटलं उसनीच मागतीचं काय हरकत आहे, एवढं आपल्याला बाहेर जर रंगारंग कार्यक्रम करायचा म्हणला ते बी एड्स बिड्स व्हायची भीती, गुप्तरोग व्हायची भीती, बाहेर लय भीती असती, त्यापेक्षा इथं असं सेफ आहे, सुरक्षित आहे, बिगर कंडोम आहे, ओके काय अडचण आहे.
पाच हजार त्यांनी पाटकून दिलं बा, म्हणली हे तर किरकोळ आहे मला, आता पंधरा दे, आता बारा दे, असे मिळून लाख दीड लाख रुपये ते ऐकून चापले. तिचे पैशाची माग म्हणले बघ पैसे काय मागू नका भाऊ, आता ही कसं आहे ती अवघड आहे. म्हणला तू एक तर रुपया माघारी देत नाही, तुम्हाला म्हणली होती कर्ज काढून देते आणि बचत गट उचलून देते, तू पैसे देत नाही. त्याला यायचेच नव्हते, तिला फक्त त्याला लोबाडायचा होता पैशाला, फुकाट नाही. हां तू पैसे दे. मला आपल्याला जमायच नाही बॉस, एवढं पैसे मला सोपं आहे का म्हणला. हां ती आपण टाकीचं पेट्रोल मग पाचशेच्या पुढं टाकत नाही आणि चारशेच्या पुढं टाकत नाही, तू राव एवढा पैसे किती माघारी द्यायचं नाव घ्याय ना. ती म्हणली जमायच नाही, माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, त्याला दाखवली मी तिने आणि त्याचं एक चिपमध्ये काढून म्हणले मी दुसरीकडे बी ठेवले, तू म्हणशी मोबाईल घेते आणि मोबाईल टाकून दे, जमायचं नाही, पैसे दे नाही तर मी बलात्काराची तक्रार तुझ्या दाखल करेन. आईला म्हणला ती बावीस वर्षाचं पोरगं, आता ही जी पोरं आहेत ना ही लय मॅच्युअर नसतात, तुम्हाला खरं सांगतो. लय मॅच्युअर म्हणजे ज्यांनी आयुष्य बघितलंय, दुनिया जवळून बघितली, तोच फक्त हुशार असतो. तुम्हाला मैत्री करायची ना, ही असली कवळी किराळी केसं फुटलेली पोरं आहेत ना, ह्यांची करूस्तवर तरुण मुलांनी ना चार दोन माथऱ्या माणसांची मैत्री करा आमच्यासारख्या. तुम्हाला फक्त एक नंबर नॉलेजेबल चांगलंच ऐकायला मिळणार आणि त्यातून तुम्हाला पुढची दिशा पण गावणार काहीतरी. हां माइंड तेवढा सक्षम आहे की खरं काय खोटं काय चांगलं काय वाईट काय करा, फरक पडत नाही. अनुभव हीच खात्री. कसलं वासनांद डंगरं बिंगरं धरू नका एखादं, कारण ते काय होतं ती वेगळंच हे करणार, ती दोथराचा गोड सोडून कार्यक्रम करणार असतं, त्याच्या ना नादाला लागू नका, चांगला माणूस बघायचा. ह्या घटनेमध्ये पैशाची मागणी आली, ह्यो म्हणला आयला हे जर डोईजड झाली म्हणला आपल्याला ना, तिकडं तुरुंगात जाईन, अत्याचार प्रकरण बोपाटा होईन वेगळा, माझं लग्न व्हायचं नाही, काय व्हायचं नाही. बावीस वर्षाच्या माणसाची बुद्धी ही बावीस वर्षासारखीच. ती एकशे पन्नास सीसी यमा घेऊन इकडं फिर तिकडं फिर, लय त्या सिगरेट वड दुनिया वड, लय टेन्शन माझ्या डोक्याला. म्हणला मजा करायला गेलो पण ह्यात ही सजा मिळायच्या मागं आली, काय करावं त्याला काय कळानं. त्याच्या बुद्धीने असा विचार केला की हिला जर संपवलं तर सगळा विषय संपून जाईल आणि पुरावा नष्ट करून टाकायचा. पण ते खून करण्याची इतपत विचार काही करण माणूस, विचार करायला काही करतो, ते सत्यात उतरवणं फार अवघड आहे. हां की मला सुद्धा वाटतं की बाबा एखाद्याची बॉडी फिगर ही असावा पुरुषाची, म्हणजे डेअरी असावा, त्याला बलदंड असावा, त्याने आर्मीत जावा, त्यांनी ह्याच्यामध्ये जावा. आता आपल्या मंत्रिमंडळात समजा मुख्यमंत्री असून द्या, ती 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 वजन बिजन हे बघितलं, मला असं वाटतं की आपल्या गावाकडं आमच्या <clears throat> दहा दहा किलोमीटर पोरं पळतात जॉईनिंगसाठी, गरिबाची पोरं सगळी लेकरं, पोलीस भरती व्हावं काय. मला असं वाटतं मुख्यमंत्र्याला तेवढ्या त्यांच्याबरोबर पळाला आणि सपाट नाही पळवायचा, उतरायला नाही पळवायचा, मुख्यमंत्री पळायचा कुठं, चढायला पळवायचा, थोडं बॉडी मेंटेन राहते हो, बाकी काही नाही. ह्या घटनेमध्ये ही जी परिस्थिती तयार झाली होती की संपवायचं पण धाडस नाही.
ती संधी त्याला चालून आली तेरा सप्टेंबर दोन हजार बावीसच्या रोजी. म्हणला तिथं एक मंदिर आहे देवीचं, त्या तिथं येतो आपण, तिथं ओके जागा आहे, ओके शॉट, निसर्गाच्या सानिध्यात शॉट टाकू, लय लोकांचं अवघड. तरी त्याच्या डोक्यात तिला संपवायचं नव्हतं, ध्यानात ठेवा. आता ती आली, आता आली की रिलायन्स टाउनशिप, त्याचा एक असा परिसर आहे की रिलायन्स रिलायन्सची टाउनशिप आहे. रिलायन्स कार्यक्रम पैशावाले गदाळ पॅक बंद, वॉचमॅन बिचमॅन सगळं okay, C C T V C C T V कॅमेरे. त्याच्या अलीकड साईडला मंदिर होतं, ओढा होता, ओघळ म्हणतात त्याला, खोल ओढा, आणि आत दगडं होती मोठमोठाली, इचुकाटा सापले राहतात त्या ठिकाणी. म्हणला जागा खेळायला कसं काय, एक नंबर. पण तिचा जरा प्रॉब्लेम तयार, त्याला एक पाच दहा मिनटात ती लागलं डोकं ठाणकायला तिचं, तिला लागला ते अर्ध शिशीचा त्रास व्हायला किंवा डोकेदुखी म्हणतात त्याला, त्याचा त्रास व्हायला लागला. बरं, मग तिने म्हणली मला इंजेक्शन घेतलंच पाहिजे, पर्समध्येच होतं. तिने इंजेक्शन घेतलं स्वतःच्या हाताने, स्वतःच्या हाताने इंजेक्शन घेतलं की त्याचं झालं रिॲक्शन, तिला खाल्लेलं नव्हतं का काय होतं, पण त्यात रिॲक्शन झाल्यावर तिला आली चक्कर, आणि चक्कर येऊन ती पडली झाडाखाली तिथंच, अशी कलांडली. आणि शिव बसलेली तिथंच, गाडी पुढं लावलेली झाडाखाली, कुत्रं नाही आजूबाजूला, सगळं चिडपाखरू, फक्त लांब थोड्या अंतरावर रिलायन्सची टाउनशिप होती, तिथं वॉचमॅन होता एक, तो काय बघत नव्हता यांना. आईला म्हणला बाई तर हिली, अचानक त्याच्या डोक्यात बुद्धी आहे बरं का माणसाची, काय संधी आहे म्हणला, बाई आरडणार नाही, वराडणार नाही, काय नाही काय नाही, आता जर गळा दाबला तर काय बारीक काम होईल, विचारच नाही, मग आता टेन्शन मिटन म्हणला. हे विचार करताना त्यांनी विचार केला नाही की आपण पकडलं जाऊ म्हणून, कुणी सुटत नाही काय त्याच्या कचाट्यातून. काय ज्या गळ्याला तो किसिंग करायचा, ज्या गळ्याला तो समन चालू असताना म्हणजे गालाला गाला घासायचा, त्या गळ्याला त्यांनी नरडीला नख लावलं. नख लावले म्हणजे इतक्या काचकाटून तो गळा आवळला, बाई खलास. आता बेशुद्ध पडलेली बाई खलास होऊन गेली ही कुसुम पगारे. तिथून तिला वडीत वडीत पायाला धरलं, वडीत वडीत त्या वगळीकडे नेली. वगळीकडे दगडं होती मोठमोठाली, त्या दगडाच्या शेजारला वाळू होती, म्हणजे इथं कोण बघणार नाही, तिथं ते बॉडी टाकली. गाडीपाशी आला, मग कोल्ड्रिंकची जी बाटली होती ती ओतून दिली, राहिलेली अर्धी अर्धी प्यायला असेल अर्धी ओतून दिली, त्यात अर्ध लिटर पेट्रोल काढलं गाडीतलं. परत गेला, त्या साडी बिडी त्या तिच्या चेहऱ्या बिऱ्या का हे का करत होता तो की ओळख पटू नाही म्हणून ती ओतलं, दिली काडी लावून, काडी लावून दिली. तुम्हाला खाली जाळ चाललाय पण वर दूर चालला, धूर कुठून निघतोय आणि वड्यातून निघतोय. मला वॉचमॅननी ते दूर बघितला, वॉचमॅन लगेच आला चलत. आणि वॉचमॅन हुशार राहत्यात लय, काय चालले कसं चालले चांगलं वाईट त्यांना सगळं माहीत असतं. मला एक वॉचमॅनने फोन केला होता, म्हणला आमच्या कंपनीच्या बाहेर मी वॉचमॅन आहे, आपला सबस्क्रायबर आहे.
मामा तुम्हाला मुलगी आहे का? म्हणलं नाही बा मुलगी. पुण्या पुण्यात शिकाय टाकू नका. म्हणलं का हो? अहो इथलच्या पोरीत ना चांगल्या पोरीत वाटलं झालं, गांजा उडत्यात काही आणि काही दारू पित्यात म्हणला बाहेर येऊन आणि परत आतमध्ये जात्यात. म्हणलं तू शांत राहा, तू नोकरी टिकून धर, ही कलियुग आहे म्हणलं. त्याच्या आईबापाला काळजी नाही ते आपल्याला काय काळजी करायची गरज आहे. शनिवार रविवार पोरगी पुण्यात असेल तर शनिवार रविवार गपचिप तिला न भेटायत आणि मी आलोय बाईन मी आमकन आईने बी बसायचं आल्या तुझे पप्पा नाही नाही गपचिप भेटायला जाऊन काय चाललंय बघा. फक्त तुमची चांगलंच आहे माहिती माहिती आहे तुमचा लई विश्वास आहे, पण बघायला काय हरकत आहे का? असा विषय. आपलं चांगलं असलं तरी शेजारचं वाईट असलं ना ती त्याला नादी लावतं, असा विषय. जाऊन द्या मरू द्या. ती वॉचमॅन आलं त्याने बघितलं दूर दूर म्हणलं की तो माणूस ते पोरगत आलंच बुवा. त्या वॉचमॅननी डोकं लय बाहेर लावलं, ती गाडी होती त्या नंबर प्लेट पाठीमागून त्याचा एक फोटो काढला, आला नंबर प्लेट फोटो त्याच्यात. तो मोबाईल घेऊन तिथे गेला, बघू त्याचं ती बाईन ती कपडे ती जळणार बॉडी ती बघितलं आणि ती पोरगा तोंडाला बांधा रुमाल आणि त्याच्या देखत पळून गेलाय गाडी घेऊन. त्यांनी ओळखलं की ह्या मान पोराने ही बाई मारली नाही, असं एवढा गंभीर विषय. वॉचमॅनने पाटकून लगेच पोलिसांना फोन, नागोठणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विषयाचं गांभीर्य घेऊन गाडी वीस मिनिटात हजर, वीस पंचवीस मिनिटात तातडीने अख्खं पथक हजर झालं. एकदम म्हणजे ती विजव विजव झाली, बाई खाला झाली, बाईचा विषय नव्हता. नंबर प्लेट ही ती त्यांनी दिलं सगळे फोटो बिटो. पावणे दोन तास हा फक्त घरी येऊन आंघोळ केली यांनी आणि गिळीतच होता, तवर पोलिसांनी गारला येडा घातला, उचलली गाडी, उचलली गाडी, गाडी सकट त्याला उचलला, विषय नाही काय आला. त्याला व्यवस्थितपणे सांगितलं. मग त्यांनीही कबूल जबाब दिला की मला ही पैसे मागत होते आमच्या आणि नात्याने माझ्या सख्या वडिलांची सख्खी बहीण धाकटी, ह्याला म्हणतात भयानक युग, त्यात आपण आता जगतोय. आता त्याची परिस्थिती सांगतो तुम्हाला. मारणारी मेली, लफडे करणारी गेली, किंवा मनावरचा ताबा सुटल्यामुळे तिचा अंत झाला, याची काय परिस्थिती. आधी मिळती पोलीस कोठडी, न्यायालयात हजर केल्यानंतर ती तपासणी पूर्ण झाली, मग मिळती जेलमध्ये रवानगी. मग त्याला म्हणतात म्हणजे त्या कोठडीत पाठवलं जातं, ट्रायल चालू राहते म्हणजे कोर्ट तारखा चालू. जेल हा असा विषय की त्या रूममध्ये दोघं तिघं असतात पोलीस, काय वस्तू काय तुम्हाला पेना पेनसुद्धा सदा आत जायला परवानगी नाही. पहिले एका खोलीमध्ये आत टाकायचे आत, त्याची सगळी कपडे काढून घेतात, अख्खा बांगडा अंडरपॅन्ट सुद्धा ठेवत नाही. करगुटा आहे ना तो सुद्धा कापला तो का, त्या करगुट्याने फाशी घेतल्याची उदाहरणं आहेत काही त्यांनी. करगुटा म्हणजे आपण बांधतो तो, काही बांधत नसते पण काही बांधतात, हिंदू धर्मात तर तो बांधतातच, तो करगुटा सुद्धा कापला जातो.
तू पाचशेचे नोटा किंवा काय कुठं लपून निशीन, कानाच्या मागं बघणार, डोक्यात बघणार, वीग घातली का बघणार, केस वडून नाकाच्या नाकपुडीत पाचशे कुठं घातल्या का बघणार, <clears throat> पार त्याचं डुंगाणसुद्धा चेक करतात. तिथून जेलची सुरुवात आहे बरं का. वाक तू वाक आता आम्हाला बघून दे सगळं. इतकी भयानक वागणूक, ह्याला कळतच नाही. ह्याला वाटलं हां झाले तुरुंगवास झाला, तिथं काय फुकाट खायला मिळते, असं अजिबात नाही. जिवंतपणे नरक म्हणजे तुरुंग आहे. लोक सांगत नाहीत बाहेर आल्यावर नरकच. तुरुंगात जर चौदा पंधरा वर्षाची लागली तर तुमचं लाईफसुद्धा कमी होतं, कारण कुठलाही पौष्टिक आहार तिथे मिळत नाही, कारण तुम्हाला ती सजा द्यायची असते तशा प्रकारची. हां, त्यात करप्शन खतरनाक, हे पण तुम्हाला सांगतो. सगळं चालतं. त्याच्याकडं पैसा आहे, त्याला थोड्या फार सवलती मिळतात, कमीत कमी पाचशे रुपयाला, दोनशे रुपयाला, पाचशे रुपयाला गाय छाप तरी मिळेल तंबाखू. नाही तर तंबाखूची जी व्यसनासाठी एकमेकाला दडखा घेणारे, एकमेकाला चा पाला चुरगाळून खाणारे, काटक्या खाणारे अशी लोकं आहेत. काही काही तुम्ही आतली गोष्ट सांगतो, काही कैद्यांच्या माहितीनुसार एखाद्याने तंबाखूचा इडा खाऊन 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 ह्याला तंबाखू मिळत नाही, पण एखादा पैशावाला कैदी आहे, तंबाखूचा इडा त्याने ते लक्षात ठेवून राहणार. त्याने तंबाखूचा इडा काय झाला, थोडा वेळ तलब संपली की तंबाखूचा इडा माणूस काढतो आणि टाकून देतो स्वतः. कागदामध्ये ते टाकलेला चोथा ते उचलणार, ते वाळवणार आणि ते स्वतः खाणार. अशी परिस्थिती म्हणजे जेल. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरिमाऊली.